नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण अशी कंपनी पाहणार आहोत की जी आपल्या हायपासून 17 ते 18% खाली आहे किंवा लोला आहे, अशी आपण कंपनी पाहणार आहोत. ती कंपनी आहे बिर्ला soft. Birla soft computer programming, consultancy आणि संबंधित क्रियाकलापांमध्ये गुंतलेली अशी ही कंपनी आहे. हे मुख्यतः बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमा, जीवन विज्ञान आणि सेवा, ऊर्जासह साधने आणि उपयुक्तता आणि उत्पादन क्षेत्रात आपल्या ग्राहकांना सॉफ्टवेअर विकास आणि IT सल्ला प्रदान करते. कंपनीचे कार्यालय पुण्यात आहे. हा CK Birla group Birla सॉफ्टचा एक भाग आहे, ज्यामध्ये 10,000पेक्षा जास्त व्यावसायिकांचा समावेश आहे. कंपनीचे CK Birla समूहाचे मजबूत पालकत्व आहे. CK Birla समूह हा 25,000पेक्षा जास्त कर्मचारी, 46 उत्पादन सुविधा, 21 सेवा वितरण स्थानासह 2.8 बिलियन डॉलरचा वैविध्यपूर्ण समूह आहे, ज्याची 5 खंडामध्ये उपस्थिती आहे. हे 6 उद्योग समूहामध्ये कार्यरत आहेत: तंत्रज्ञान, ऑटोमोटिव्ह, हॉर्न आणि बिल्डिंग, पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा आणि शिक्षण. बिर्ला सॉफ्ट लिमिटेडला आर्थिक लवचिकता आणि समूहाचा मजबूत व्यवस्थापन वंशातून प्राप्त होते. या कंपनीचा मार्केट कॅपचा विचार केला तर मार्केट कॅप आहे 16,685 कोटी, जी स्मॉल कॅप कंपनी आहे. PE रेशोचा विचार केला तर PE ratio आहे 27. डिव्हिडंडचा विचार केला तर डिव्हिडंड देते 0.58 देते. या कंपनीचा शेअरचा ROC आहे 30.1 आणि ROE आहे 27.7, म्हणजे ROC आणि ROE दोघंही चांगले आहेत. अशी ही चांगली कंपनी आहे. कंपनी ऑलमोस्ट डेट फ्री आहे, म्हणजे या कंपनीवर कोणत्याही प्रकारचं कर्ज नाही आहे. कर्जमुक्त कंपनी आहे. गेल्या 5 वर्षात प्रॉफिट ग्रोथ चांगला वाढवलेला आहे. शेअर होल्डरांना चांगला व रेग्युलर डिव्हिडंड देते. या कंपनीमध्ये आता FIचे प्रमाण पण वाढलेले आहे. अशी ही आपल्या हायपासून 17 ते 18% खाली असणारी कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला. चांगली कंपनी आहे, प्रगती झालेली कंपनी आहे, म्हणजे प्रगती करते दरवर्षी आपली. तर या कंपनीचा आपण आता चार्ट पाहूया.
ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर बिर्ला सॉफ्ट या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. वन डे टाईम फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की 524 ही जी लेवल आहे, ही लेवल सुरुवातीला रजिस्टन्सचं काम करत होती. या रजिस्टन्सवरनं हा चार्ट खाली आला आणि परत हा रजिस्टन्स 524 हा रजिस्टन्स ब्रेक केला, ब्रेक करून रिटेस्ट केली किंमत आणि परत मग हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. म्हणजे 524 हा रजिस्टन्स होता, आता तो सपोर्टचं काम करीत आहे. आता पुढची लेवल आहे 585. 585 हा एक रजिस्टन्स होता, हा रजिस्टन्स ब्रेक केला, रिटेस्ट केला आणि हा शेअरचा चार्ट वरती गेलेला आहे. 585 हा रजिस्टन्स होता असं का म्हणाले, कारण की मागे बघा या लेव्हलने बघा 585 या लेव्हलने रजिस्टन्सचं काम केलं, या लेव्हलवरनं हा शेअरचा चार्ट खाली आलेला आहे, म्हणून 585 हा रजिस्टन्स होता, 585 हा रजिस्टन्स होता, हा रजिस्टन्स ब्रेक केला, रिटेस्ट केला आणि हा शेअरचा चार्ट वरती गेला. म्हणजे 524 हा सुरुवातीला रजिस्टन्स होता, तो सपोर्ट झाला, नंतर 585 हा रजिस्टन्स होता, तो आता सपोर्ट झाला. म्हणजे 585 ही जी लेवल आहे ही लेवल आता सपोर्टचं काम करीत आहे. आता या शेअरची किंमत चालू आहे 604 रुपये ही शेअरची किंमत चालू आहे. 604 तो आपल्या सपोर्टजवळ येत आहे. 585 हा जो सपोर्ट आहे या सपोर्टजवळ येत आहे. या सपोर्टला रिटेस्ट करून जर वर गेला तर याच्यामध्ये सुद्धा 18% हा कन्सेशनमध्ये मिळतोय, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात टार्गेट आपल्याला मिळू शकते. तर येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा 585 या लेवलवरनं रिटेस्ट करून वर जातो का खालची जी लेवल आहे 524, या 524 या लेवलपर्यंत या सपोर्टपर्यंत येऊन रिटेस्ट करून वर जातो, हे आपल्याला काही दिवसांमध्ये कळेल की कोणत्या लेवलवरनं हा रिटेस्ट करून आपला ट्रेंड हा चेंज करेल, डाऊन ट्रेंडवरनं अप ट्रेंड सुरू करेल, हे आपल्याला काही दिवसांनी कळेलच. अशी ही चांगली कंपनी आहे. आणखी एक सांगायचं असं की आणखी एक सपोर्ट म्हटला तरी चालेल, या सपोर्टपर्यंत पण येऊ शकते ती, म्हणजे 524पर्यंतच येईल, 585पर्यंत हा जो सपोर्ट आहे 555 किंवा 558 हा जो सपोर्ट आहे या सपोर्टपर्यंतसुद्धा हा शेअरचा चार्ट या सपोर्टपर्यंत 555पर्यंत किंवा 550पर्यंतसुद्धा येऊ शकतो. तर पाहूया हा 585पासून वर जातो का 550पासून वर जातो का 524पासून वर जातो. या तिघे सपोर्ट जवळजवळच आहे सपोर्ट. पाहूया काय होतं ते. एक चांगली कंपनी आहे, डेट फ्री कंपनी आहे. दरवर्षी आपला प्रॉफिट ग्रोथ वाढवत आहे अशी ही कंपनी आहे. तर कोणत्या सपोर्टपासून ती रिटेस्ट होईल आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तर मी हा व्हिडिओ जो बनवला आहे हा एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडून नाही, हे लक्षात घ्या. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.